कविता, गाणी, धम्माल किस्से ऐकून गडहिंग्लजकर झाले मंत्रमुग्ध. व्याख्यानमालेत सलील कुलकर्णी आणि संदीप खरे यांचा कार्यक्रम संपन्न. आयुष्यावर बोलू काही हा संगीतमय कार्यक्रम केला सादर. चला दोस्त हो, आयुष्यावर बोलू काही असं म्हणत आयुष्यातील अनेक भावविश्वांना शब्दस्वरांनी सजवणारे सलील कुलकर्णी आणि संदीप खरे यांनी गडहिंग्लज नगर परिषदेच्या वतीनं आयोजित व्याख्यानमालेत तिसऱ्या दिवशी गडहिंग्लजकरांना मंत्रमुग्ध केलं. बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या मैदानावर गडहिंग्लज नगर परिषदेची लोकशिक्षण व्याख्यानमाला सुरू आहे. या व्याख्यानमालेत तिसऱ्या दिवशी आयुष्यावर बोलू काही हा संगीतमय कार्यक्रम सादर झाला. कार्यक्रमाचं स्वागत, प्रास्ताविक आणि प्रमुख पाहुण्यांची ओळख प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी करून दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तरुण भारतचे पत्रकार जगदीश पाटील होते. यावेळी शिवराज विद्या संकुलचे दिग्विजय कुराडे यांनी मनोगत व्यक्त केलं. मुख्याधिकारी स्वरूप खारगे यांच्या हस्ते सलील कुलकर्णी, संदीप खरे, आदित्य आठले आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. श्री कुलकर्णी आणि श्री खरे यांनी कविता, गाणी, लावणी आणि काही धमाल किस्से यांच्या माध्यमातून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करून टाकलं. यावेळी बोलताना सलील कुलकर्णी म्हणाले की गर्दी असते तिथं दर्दी नसते आणि जिथं दर्दी असते तिथं गर्दी नसते. मात्र गडहिंग्लजमध्ये गर्दी आणि दर्दी हे दोन्ही बघायला मिळाले. दमलेल्या बापाची कहाणी, मन तळ्यात मळ्यात एवढंच काय, जेव्हा नसतेस घरी तू यासारख्या गाण्यांनी प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेतला. चिमुकल्यांसाठी गायलेल्या अगोबाई ढगोबाई, पप्पा रॉंग नंबर लागला या गीताला चांगला प्रतिसाद मिळाला. ऑनलाईन कार्यक्रमात व्यक्तीची प्रतिमा चांगली दिसली, पण गर्दी, रसिकांच्या टाळ्या मात्र मिस झाल्या. कोणत्याही कार्यक्रमात प्रेक्षकांच्या टाळ्या हेच कलाकारांचं बळ असतं. कोरोना काळात समोरून येणाऱ्या टाळ्या मिस केल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. या संगीतमय कार्यक्रमाला नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.